नमस्कार, आज आपण पाहणार आहोत फार्म प्रिसाईज अॅपमध्ये खर्च जोडा कसे वापरायचे. सर्वप्रथम पिकावरचे खर्च आणि उत्पन्न नमूद करण्यासाठी पिकाच्या आयकॉनवर क्लिक करून शिफारशीच्या पेजवर जाऊन वर आलेल्या खर्च जोडा या पर्यायावर क्लिक करा. येथे तुम्हाला पिकाच्या टप्प्यानुसार खर्च नमूद करण्याची सोय उपलब्ध आहे. त्यामधील तुमचे पीक कोणत्या टप्प्यात आहे त्यानुसार आलेले खर्च येथे मांडण्यासाठी त्या टप्प्यावर क्लिक करून खर्चाचा तपशील भरा या बटनावर क्लिक करा आणि नंतर पेजवर विचारलेल्या जागामध्ये योग्य ती माहिती भरा आणि पुढे या बटनावर क्लिक करा. अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही टप्प्यामध्ये कितीही वेळा खर्च नमूद करू शकता. आता पिकाला मिळालेले उत्पन्न कसे भरावे हे बघू. खर्च जोडा पर्यायामध्ये उत्पन्न जोडण्यासाठी खाली दिसणारे उत्पन्न जोडा या बटनावर क्लिक करा. विचारलेल्या सर्व जागावर योग्य माहिती भरून पुढे या बटनावर क्लिक करा. अशा प्रकारे तुम्ही तुमचे उत्पन्न येथे नमूद करून ठेवू शकता. तसेच शेतकरी आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांना घरबसल्या शेतीविषयक माहिती देणारे फार्म प्रिसाईज ॲप आजच प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा आणि आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा.